आदिवासी भवन आदिवासी विद्यार्थ्यांसाठी ज्ञानार्जन तसेच प्रगतीचे दालन ठरेल, प्रकाश देसाई यांचे प्रतिपादन. सुधागड तालुक्यातील परळी रोड येथे प्रधानमंत्री जनमन योजनेतून सुमारे 60 लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या आदिवासी कातकरी समाज बहुउद्देशीय केंद्र आदिवासी भवनाचे नुकतेच उद्घाटन करण्यात आले. हे आदिवासी भवन आदिवासी विद्यार्थ्यांसाठी ज्ञानदानाचे तसेच प्रगतीचे दालन ठरेल, असे प्रतिपादन भाजप नेते प्रकाश देसाई यांनी केले. आदिवासी बांधवांसाठी बांधण्यात आलेल्या बहुउद्देशीय केंद्राचे उद्घाटन तसेच लोकार्पण सोहळा प्रकाश देसाई यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. यावेळी देसाई यांनी सांगितले की असे बहुउद्देशीय आदिवासी केंद्र तालुक्यात परळीसह ढोकशेत, धरणाची वाडी, सिद्धेश्वर, विकासवाडी, दहिगाव येथे सुरू होत आहेत. परळी ग्रामपंचायतीच्या सरपंच साक्षी देसाई, भाजपचे जिल्हा चिटणीस विठ्ठल सिनकर, माजी सभापती उज्ज्वला देसाई, माजी सरपंच श्रद्धा कानडे, माजी सभापती पिठू डुमना, आतिश खंडागळे, उपसरपंच धर्मेंद्र आंदेकर, आदिवासी समाज अध्यक्ष ॲडव्होकेट रमेश पवार, बिरसा मुंडा आदिवासी संस्थेचे अध्यक्ष अनंत वाघमारे, महिला अध्यक्षा हिरा पवार आदी उपस्थित होते. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.